बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
लुईस ब्रेल यांच्या जयंतीनिमित्त शहरातील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय मेडल प्राप्त अंध खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. याबाबत सविस्तर असे की, लुईस ब्रेल यांच्या जयंतीनिमित्त शहरातील अनाम प्रेम, केव्ह सिटी लँड आणि कैलासवासी आर आर बाफना या संस्थेतील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय मेडल प्राप्त अंध खेळाडूंचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक अकरा जानेवारी मेडल प्राप्त अंध खेळाडूंचा सत्कार समारंभाचे आयोजन दिनांक अकरा जानेवारी रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून समाज कल्याण विभागच्या विभागीय उपआयुक्त जयश्री सोनकवडे जाधव या होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर शिवाजी सूर्यवंशी आणि फुटबॉल असोसिएशनचे सेक्रेटरी सिद्दीक बदरुद्दीन हे होते. या कार्यक्रमाची सुरुवात लुईस ब्रेल यांच्या प्रतिमा पूजनाने व दीप प्रज्वलन करून झाली. संस्थेतील अंध मुलींनी स्वागतगीत गायले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त तसेच शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अंध सौ नेहा नलिन पावसकर यांनी विशद केले. अंध गटातील खेळात अत्यंत कमी वयात प्रावीण्य मिळवून आंतरराज्य व राष्ट्रीय पातळीवर सुवर्ण व रौप्य पदके मिळवणारे खेळाडू मुलांमध्ये रितेश केरे, अमृत पाटील, राजवीर चव्हाण, राजवंश चव्हाण, मुलींमध्ये कुशीवर्ता सपकाळ, भाग्यश्री केरे या सर्वांना रोख पारितोषिक, नॅपकिन बुके व प्रमाणपत्र उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते देऊन या खेळाडूंना गौरवान्वित करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी मोलाचे असे मार्गदर्शन केले. तसेच या खेळाडूंना पुढील स्पर्धेत यशस्वी होण्यासाठी शुभेच्छाही दिल्या. जीवन प्रवाहात अनेक आव्हानांना सामोरे जात सातत्य ठेवून ध्येय ठरवा आणि हताश निराश न होता सकारात्मक विचार बाळगून कर्तव्य पालन केले तर यश हे हमखास मिळते. त्याचप्रमाणे सहभागी एन जी ओंना संपूर्ण सहकार्याची ग्वाही देत तुमच्या समस्या सोडवण्यात आनंद होईल असेही त्यांनी सांगितले. शहरातील सहा मुलींची एकवीस जानेवारीपासून बंगळुरू येथे अंधांसाठी सुरू होणाऱ्या आंतरराज्य फुटबॉल स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या मुलींच्या संघासाठी येथील आर आर बाफना अंध मुलींच्या निवासी व्यावसायिक प्रशिक्षण केंद्रातून निवडण्यात आले आहेत. अंध मुलांचा संघ देखील जाणार असून त्यांचीही निवड प्रक्रिया पूर्ण झाली आहे. या प्रसंगी अनाम प्रेमचे जे आर मंत्री, केव्ह सिटी लँडचे राहुल तिवारी आणि कैलासवासी आर आर बाफना अंध मुलींच्या निवासी व्यावसायिक प्रशिक्षण केंद्राचे project director M D Suryavanshi यांनी संस्थेच्या कार्याची सविस्तर अशी माहिती दिली, तर राहुल मित्रा यांनी आभार प्रदर्शन केले. त्यानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप झाला. APN न्यूजसाठी arjun pawar, chatrapati sambhajinagar.
खुशबू से महकाए धरा को ऐसा कर्म करे, परमेश्वर से मांगे वो सबका कल्याण, परमेश्वर से मांगे हो सबका कल्याण. इतने बिखरे बलिए करते स्वागत सम्मान, सुर से सुर मिला के गाए मंगल गान, करते हैं प्रणाम, हो सबका कल्याण.
माझा नमस्कार. अ, आत्ताच आपण लुईस ब्रेल यांच्या प्रतिमेस पूजन केलं आणि त्यांनी आपल्यासाठी काय काय काम केलेलं आहे हे आपल्याला माहितीच आहे. अशा महान व्यक्तीला मी प्रथमतः अभिवादन करते. आपण या भारतीय समाजामध्ये जन्माला आलेलो आहोत. या समाजामध्ये काही महान व्यक्तींनी, स्त्रियांनी, पुरुषांनी आपल्यासाठी काम केलेलं आहे. त्यांना अभिवादन करणं हे क्रमप्राप्त ठरत आहे. प्रथमतः मी वैज्ञानिक दृष्टिकोन देणारे, मानवी कल्याणाचा विचार करणारे महामानव गौतम बुद्ध, ज्यांनी आपल्याला परिवर्तनवादी विचार शिकवले, कबीरा कहे जग अंधा असं म्हणत आपले डोळे उघडण्याचा प्रयत्न ज्यांनी केला असे संत कबीर, ज्यांनी आपल्याला सामाजिक न्याय आणि समता शिकवण्याचा प्रयत्न केला असे संत रविदास महाराज, ज्यांनी स्वराज्य घडवलं आणि आपल्याला जातीयता विरहित शासन व्यवस्था, समाज व्यवस्था दिली, ज्यामध्ये स्त्रियांना आणि पुरुषांना समान अधिकार होते, असे आपले छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना घडवणाऱ्या माता जिजाऊ, ज्यांची उद्या जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्ताने पण सर्व समाजामध्ये मोठे मोठे कार्यक्रम होत असतात, अशा माता जिजाऊ ज्यांनी आपल्याला लिहायला वाचायला शिकवलं, ज्या भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका, की ज्यांनी आपल्याला लिहायला वाचायला शिकवल्यामुळे आपण भारतातल्या सर्वच महिला आज शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात येत आहेत, अशा सावित्रीबाई फुले. मुलींसाठी शाळा काढायची होती, पण त्या शाळेमध्ये कोण शिक्षिका असणार आहे हा विचार करून आपल्या पत्नीला शिकवणारे, तसेच अस्पृश्यांसाठी आपल्या घरातली विहीर खुली करणारे आणि थोर समाजसेवक, दलितांसाठी, पीडितांसाठी, स्त्रियांसाठी अत्युच्च असं काम करणारे महात्मा फुले, ज्यांच्या साहित्यामुळे आपण एक दर्जेदार साहित्य आपल्याला पाहायला मिळालेलं आहे, असे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, ज्यांच्या कार्यकालामध्ये कुठलाही जातीचा भेद नव्हता, वेगळी समाजव्यवस्था निर्माण केली असे बसवेश्वर महाराज, ज्यांनी आपल्याला आरक्षण दिले आणि ज्यांनी आपल्याला सर्व सुविधा दिल्या आणि स्त्रियांनी शिक्षण घेऊन पुढे यावे, नोकरीत पुढे यावे यासाठी स्त्रियांना विशेष आरक्षण देऊन स्त्रियांचं महत्त्व वाढवणारे राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी आपल्याला भारतीय संविधान दिलं, ज्यांनी विश्वामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं आदराने, असे आपले विश्वरत्न वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्या संविधानामुळे आज भारतीय समाज हा एकसंघ आणि व्यवस्थितपणे कायदेशीर पद्धतीने, नैतिक पद्धतीने आपलं जीवन जगत आहे आणि आपलं काम करत आहे. असे सर्व महामानव आणि सर्व महानायिका, अजून पण खूप जण आहेत ज्यांनी आपल्या देशाला कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. महात्मा गांधींनी आपल्याला स्वातंत्र्य लढ्यात दिलेलं आहे, लोकमान्य टिळक आहेत. असे स-, उद्या आपल्या स्वामी विवेकानंदांची जयंती आहे. असे महान असे व्यक्ती आपल्याकडे होऊन गेलेले आहेत. तर सर्वांना मी इथे त्यांच्या विचारांना, कार्यांना प्रथमतः मी नतमस्तक होते. आज व्यासपीठावरती उपस्थित असणारे आदरणीय मंत्री सर, आदरणीय मित्रा सर, आदरणीय प्राचार्य सर, अ, सर आपलं नाव सिद्दीकी सर, तसेच इथे, अ, नेहा मॅडम आणि इथं सर्व जमलेले माझ्या अंध मैत्रिणींनो, मित्रांनो, तसेच त्यांच्यासोबत आलेले त्यांचे पालक असतील, त्यांचे बहीण भाऊ असतील, त्या सर्वांना या कार्यक्रमामध्ये मी त्यांचं स्वागत करते. अ, खरं तर मी एक सामाजिक बांधिलकी असणारी, अ, महिला आहे, अधिकारी नंतर आहे, पहिले एक व्यक्ती असतो आपण, नाही का? मग आपण मग डॉक्टर असतो, इंजिनियर असतो, अधिकारी असतो.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.